असंच झालं. या साधू संत महात्म्यांना जो त्रास झाला की नाही, तुकाराम महाराज असतील, ज्ञानोबाराय असतील, वारकरी संप्रदायाचे जेवढे संत महात्मे होऊन गेले त्यांना त्रास कशामुळे झाला सांगू? त्या काळात स्वतःला आम्ही धर्माचे अधिकारी आहोत, धर्म आमच्या ताब्यात आहे, आमच्या पद्धतीनं धर्म चालावा असं ज्यांना वाटत होतं की नाही, त्यांच्या अधिकारावरती गदा येऊ लागली, ज्यांनी कर्मकांड माजवलं होतं. आणि मग वेदाचं असणारं जे तत्वज्ञान आहे, संस्कृत भाषा सर्वसामान्यांना समजत नव्हती, मग असणारं हे वेदाचं ज्ञान यांना कसं समजावं? आणि म्हणून वारकरी संप्रदायाची निर्मिती झाली की असणारं हे जे तत्वज्ञान आहे हे सर्वसामान्य जीवापर्यंत जावं म्हणून अभंग रचना झाली, मराठीत झाली. ज्ञानेश्वरीची निर्मिती माझ्या ज्ञानोबारायांनी केली. कशासाठी? सर्वसामान्य जीवासाठीच त्यांनी तयार केली की यांना ज्ञान मिळावं. अभंग रचना कशासाठी? त्यासाठीच. आणि म्हणून जेव्हा लोकांना खरं तत्वज्ञान कळायला सुरुवात झाली, लोक मानायला लागले त्यांना, आणि ते सहन झालं नाही माईबाप, म्हणून त्रास दिला. बहुजन समाजाने त्रास दिलाच नाही साधू संतांना, पण जे स्वतःला ज्ञानी समजत होते की धर्म आमच्यामुळे चालतो, अहो त्या काळात तर परिस्थिती अशी होती, काकांना माहीत आहे, काका सांगत असतात की हे जे संस्कृत आहे, उच्चवर्णीय जो समाज होता त्यांच्याशिवाय कोणीही ते वाचू नये, त्याचा अभ्यास करू नये असा दंडक त्यांनी घालून दिलेला होता. आणि जर कोणी चोरून तत्वज्ञान ऐकलं, वेदाचं असेल, काना सिसवत होते, मुखानं जर संस्कृत श्लोकाचा उच्चार केला तर जीभ कापल्या जात होती मायबाप. म्हणून असणारं हे ज्ञान सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत नव्हतं आणि तेच कार्य माझ्या साधू संतांनी केलं आणि ते सहन झालं नाही म्हणून त्रास झाला. म्हणून त्या गावामध्ये, अरण गावामध्ये असणारा कामाजी माळी नावाचा एक गृहस्थ राहत होता. फार कर्मठ होता, दुराचारी होता, दुर्जन होता. आणि जेव्हा परसोबांची ख्याती वाढू लागली आणि पुत्र प्राप्ती झाली तेव्हा तो गावामध्ये बोलू लागला. अरे म्हटले, काय विशेष असं झालं की या परसोबाला पुत्र झाला, लोकांना मुलं बाळ होत नाहीत का? बरं, आयुष्यभर यानं वारी केली, यानं नामस्मरण केलं, परमार्थ केला आणि शेवटी मागितलं काय भगवंताजवळ? पुत्र मागितला. म्हटलं आता तो पुत्र काय सामान्य होता का? भगवंताचा परम भक्त होता. आणि म्हणून अशा पद्धतीनं तो बोलू लागला. काय लोक म्हटले त्याचं कौतुक करतायत, अहो बाकीच्यांना सुद्धा पंचमहाभूतापासून मुलं होतात, मग याला झालं म्हणून काय नवल झालं आणि लोकांना त्याचं काय एवढं कौतुक? अशा पद्धतीनं तो बोलू लागला.
पुढे सांगू लागला, म्हटले हा एकतर गरीब आहे, माझ्या एवढा, आणि तो गर्भ श्रीमंत होता कामाजी माळी, माझ्या एवढा हा श्रीमंतही नाही, आणि काय याच्या मुलाचं हा लालन पालन करणार आहे, याला उच्च शिक्षण हा देऊ शकत नाही. अशा अनेक पद्धतीनं निंदा करू लागला. पण साधू संतांचा स्वभावच असा असतो, दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती, हे सगळं सहन करतात. म्हणून तर त्यांची ख्याती, त्यांची कीर्ती चंद्र सूर्य असेपर्यंत राहते. अहो नाथ बाबांच्या अंगावरती यौवन किती वेळा थुंकला, पान खाऊन किती वेळा, बरं जाणून बुजून बरं. अहो आपल्या अंगावर अनावधानानं जरी कोणाचा थुंका उडाला, हा बसमधून म्हणा, आपल्याला किती राग येतो. 108 वेळा यवन अंगावरती थुंकला, पण नाथ महाराजांनी प्रसाद देऊन मुक्त केला. एवढी क्षमाशीलता या साधूंमध्ये असते, संतांमध्ये असते. आणि मग हे सगळे शब्द परसोबांच्या कानावर येत होते, तरीही शांत राहिले, प्रत्युत्तर कोणाला केलं नाही परसोबांनी. आणि त्याच गावामध्ये एक पाखंडी राहत होता, ओंकार स्वामी त्याचं नाव आहे, मठ होता त्याचा. जसा देहू गावामध्ये बंबाजीबा होते की नाही, त्यांचा मठ होता, तेही पाखंडीच होते. पाखंड पाखंड तरी काय, वेदबाह्य जीवन किंवा वेदाच्या मताचं जो खंडन करतो त्याला पाखंडी म्हणतात. आणि म्हणून असा असणारा ओंकार स्वामी त्या ठिकाणी राहत होता. धार्मिकतेचं सोंग माजवणारा होता, शब्द पांडित्य दाखवणारा होता. मुखानं बोलणारे खूप आहेत, ज्ञान सांगणारे खूप आहेत. आमचे काका फार पोट तिडकनं सांगतात की लोक बोलतात खूप व्यासपीठावर बसून, पण त्या पद्धतीनं त्यांचं आचरण असेल असं सांगता येत नाही म्हटले. आणि म्हणून बोले बोले तैसा चाली त्याची वंदावे पाऊले. शब्द पांडित्यानं फार मोठा होता हा ओंकार स्वामी. आणि तो बोलू लागला, अरे म्हटले असणार हा परसोबा माझ्याकडे कधी आला नाही, माझ्या आश्रमात कधी आला नाही, त्याचे अनेक शिष्य होते, आणि याचा जो असणारा परमार्थ हा निष्फळ ठरेल म्हटले जर माझ्याकडे आला नाही तर. आणि अशा पद्धतीनं गावामध्ये निंदा होत होती, त्याकडेही दुर्लक्ष केलं. आता सावता महाराज यांचं नामकरण झालं आणि सुंदर असं त्यांचं नामकरण केलं, सावता असं त्यांचं नाव ठेवण्यात आलं. बोले सावता महाराज की जय. आता सावता या शब्दाचा अर्थ जर आपण पाहू गेलो तर आपण व्यवहारात म्हणतो की नाही, अहो तो माणूस म्हणजे फार साव आहे. साव म्हणजे सत्य बोलणारा, सदवर्तन करणारा, सदाचारी, त्याला साव म्हटलं जातं. आणि अजून एका संताचं नाव आहे ते म्हणजे चोखा महाराज. चोख या शब्दाचा सुद्धा अर्थ सत्य.
सदाचारी हे शब्द व्यवहारातले आहे. आपण म्हणतो की नाही, त्याचा व्यवहार चोख आहे, म्हणजे सत्यवादानं त्याचा व्यवहार आहे. म्हणजे साव या शब्दाचा अर्थ सत्यवादी, सदाचारी असे असणारे सावता महाराज त्यांचं नामकरण झालं. आता लहानचे मोठे होऊ लागले आणि त्यानंतर आता 6 वर्षाचं वय झालं म्हणून शिक्षणासाठी आता त्यांना परसोबांनी शाळेमध्ये दाखल केलं. शिक्षण सुरू झालं सावता महाराजांचं. आणि शाळेत सुद्धा शिकवणारे जे गुरुजी होते, आता त्यावेळेस त्यांना पंत म्हटले जायचं. का सांगतो आम्ही, त्याचं प्रमाण आलंय. लेकुराची साठी पंते हाती धरली पाटी, बरोबर आहे ना? त्यावेळेस पंत म्हटलं जायचं गुरुजींना, पंते हाती धरली पाटी. आणि त्यानंतर मग गुरुजी शब्द आला असेल. गुरुजी झाल्यानंतर आता सर शब्द आलाय. काळाचा महिमा आहे बरं, पण जे जुनं होतं ना तेच सोनं होतं महाराज. त्यामध्ये जिव्हाळा होता, त्यामध्ये प्रेम होतं. आमच्या माता भगिनींना मुलं किंवा आम्हीच आमच्या मातांना आई म्हणायचो, बाई म्हणायचो, ताई म्हणायचो. त्यामध्ये जिव्हाळा असायचा, प्रेम असायचं माईबाप. आता मम्मी आलंय, पप्पा आलंय, हे सगळं विदेशी संस्कृती आणि त्याचं आचरण आपण करतोय. आई म्हणण्यामध्ये जे प्रेम आहे ते मम्मीमध्ये नक्कीच नाही. तुम्हाला एक सांगू, मम्मी या शब्दाचा अर्थ आता या ठिकाणी तरुण वर्ग आहे, विचारा तुम्ही त्यांना. मम्मी या शब्दाचा अर्थ होतो थडग, म्हणजे जे पिरॅमिड्स आहेत की नाही इजिप्तमध्ये, त्या ठिकाणी ते जुने जे राजे महाराजे होऊन गेले तर त्यांचे शव त्याच्यात ठेवलेले, प्रेत त्यांचे त्याच्यात आहे आणि त्याला मम्मी असं म्हटलं जातं. आणि म्हणून आणि अजून सांगून जातो, नाराज होऊ नका कोणी, कुत्र्याच्या पिलाला सुद्धा मम्मी म्हटलं जातं, पप्पी म्हटलं जातं. हा, पप्पी म्हटलं जातं की नाही? पप्पीच म्हणतात ना. आता पप्पीपेक्षा हे जरा मोठं असतं म्हणून पप्पा म्हटलं जात असं, पप्पी म्हटलं जातं. वाढदिवस सुद्धा आपण सोडून दिला महाराज. आपल्या पद्धतीनं आपण वाढदिवस नाही करत. आपली संस्कृती काय आहे? तमसोमा ज्योतिर्गमय, ज्योत से ज्योत जलाते चलो, ही आपली संस्कृती आहे. दिवा लावणं विझवणं ही आपली संस्कृती नाही. पण मेणबत्त्या आपण विझतो महाराज, विझवतो की नाही? वाढदिवस करत असताना करू नये. एवढी सुंदर संस्कृती, त्याची जपणूक मात्र आपण करावी. म्हणून सावता महाराज शाळेत जाऊ लागले, गुरुजींचे एवढे आवडते शिष्य झाले, त्याचं कारण त्यांचा असणारा नम्र स्वभाव.
त्यांची असणारी शिक्षणाची वृत्ती आणि त्या काळात गुरु शिष्याचं नातं फार पवित्र होतं मायबाप. तुम्हाला सांगतो, आजही आम्ही जेव्हा गावामध्ये जातो ना, तर आमचे चित्रकलेचे जे शिक्षक आहेत साळुंके सर, आता काकांना माहीत आहे, त्यांना सकाळ संध्याकाळ फिरण्याचा छंद आहे, म्हणजे व्यायाम करतात ते. आणि जेव्हा रस्त्यानं समोरून येतात की नाही, आता एवढं वय झालंय तरी असं वाटतं गुरुजी सर मारतील का काय, काही बोलतील का काय, आजही भीती वाटते महाराज. मग हे गुरु शिष्याचं जे नातं आहे ते पवित्र नातं होतं त्यावेळी. पण आता शिक्षकच जर मुलांना गुटख्याच्या पुढे आणायला सांगत असतील तर त्यातलं जे एक आदर आहे, त्यातला जो प्रेम आहे ते कसं राहील? आणि म्हणून गुरुजींचे मात्र आवडते झाले सावता महाराज. शिक्षण होऊ लागलं आणि सावता महाराजांना त्यांचे जे सवंगडी मिळाले तेही सात्विकच मिळाले. मग सावता महाराजांनी काय करावं? दिवसभर त्या ठिकाणी शिक्षण घ्यावं आणि शाळा एकदा सुटली की आपल्या सवंगड्यांना घ्यावं. ज्या पद्धतीनं प्रल्हाद महाराज दैत्यांच्या पुत्रांना एकत्र करून भजन शिकवत होते, त्याच पद्धतीनं सावता महाराज सवंगड्यांना गोळा करावं, शेतामध्ये घेऊन जावं, सुंदर असा वटवृक्ष पाहावा, त्याच्या सावलीला बसावं आणि त्या ठिकाणी सावता महाराजांची शाळा सुरू व्हायची. इकडची जी शाळा आहे ती शाळा कोणती? भौतिक ज्ञान देणारी शाळा. पण सावता महाराजांची शाळा कोणती असायची? विठ्ठल नामाची शाळा भरली, हो विठ्ठल नामाची शाळा भरली,
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
वा वा. शाळा शिकताना तहान भूक हरली, शाळा शिकताना तहान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा
शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
जय हो, हरी बोल. हो गुरु होई पांडुरंग, आम्हा शिकवी तुक्याचे अभंग, नाम गजरात दंग, पोथी पाण्यात कशी तरली. विठ्ठल
नामाची टाळ भरली, विठ्ठल नामाची टाळ भरली.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
टाळी टाळी. हो विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हो विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हे विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
संत श्री सावता महाराज की जय.